सध्या एका महिलेचा बाईक चालवल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. प्रत्यक्षात व्हायरल क्लिपमध्ये महिला ज्या ठिकाणी बाईक चालवताना दिसत आहे ते पाहून नेटिझन्स किंकाळ्या निघत आहेत. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या महिलेचा दुचाकीवरील ताबा सुटला असता तर ती थेट खड्ड्यात पडली असती असे व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांचे डोळे चक्रावले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लाल जॅकेट घातलेली एक महिला बाईकवर बसलेली दिसत आहे. पुढच्या क्षणी कॅमेऱ्याचा अँगल बदलतो आणि समोरच दृश्य पाहून तुम्हीही थक्क व्हाल. स्त्री या वाटेने खाली जाऊ लागते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की थोडीशी चूक झाली तरी महिला बाईकसह शेकडो फूट खाली पडली असती. मात्र व्हिडिओ कुठला आहे याबाबत अधिक समजलेलं नाही. जीवघेण्या रस्त्यावरून महिलांना रोज प्रवास करावा लागतो. कदाचित त्यांचं डेली रुटीन हे असं असावं अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तर काहींनी या महिलेचं कौतुक केलेलं आहे. अशा परिस्थितीत ही महिला चक्क दुचाकीवरून अशा जीवघेण्या रस्त्यावरून गाडी चालवतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.